आणि एक भगवा, एक निळा आणि एक भगवा, दाही दिशामध्ये लावी दिवा, दाही दिशामध्ये लावी दिवा. एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भिवा. हो, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भिवा. एक निळा आणि एक भगवा, एक निळा आणि एक भगवा, दाही दिशामध्ये लावी दिवा, दाही दिशामध्ये लावी दिवा. एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भिवा. हो, जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भिवा. जय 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 भीम.
जय भीम.
सैनिक भीमाचे भीमराव.